Buldhana जिल्ह्यातील चिखली शहराजवळ असलेल्या मेहकर फाट्यावर आज सकाळी भयंकर थरार घडला. लग्नाचे वऱ्हाड घेऊन येणारी खाजगी बस अचानक पेटली आणि पूर्णपणे जळून खाक झाली. या बसमध्ये 48 वऱ्हाडी होते. 2 वर्षापूर्वी buldhana येथे खाजगी ट्रॅव्हल जळाल्याने 25 प्रवाशांचा जळून कोळसा झाला होता. त्याच घटनेची आठवण पुन्हा आज झाली. मात्र सुदैवाने ही घटना घडली त्यावेळी बसमधील प्रवासी चहा पिण्यासाठी खाली उतरले असल्याने यात जीवितहानी झाली नाही. मात्र वऱ्हाडी मंडळींच्या बॅगा, मौल्यवान वस्तू यामध्ये जळून खाक झाल्या आहेत. आज 25 जूनच्या पहाटे 4 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. प्राप्त माहितीनुसार वऱ्हाडी मंडळी चंद्रपूर इथून buldhana येथे लग्न आटपून येत होते. पहाटे मेहकर फाट्यावर खाजगी बस चहापाणी करण्यासाठी थांबली. यावेळी काही प्रवासी झोपत होते. मात्र शॉर्ट सर्किट झाल्याचे लक्षात येताच बसमधील प्रवासी खाली पडाले. काही क्षणात या बसचा कोळसा झाला. घटनास्थळी तातडीने अग्निशामक वाहन पोहोचले, मात्र तोपर्यंत बस जळून खाक झाली होती. बसमध्ये असलेले वऱ्हाडाचे सामान पूर्णपणे जळाले असून त्यामध्ये नवे कपडे, मौल्यवान वस्तूंचा समावेश आहे. खाजगी बस buldhana येथील उत्तम पवार यांच्या मालकीची आहे.